कुठे आहे माऊ? माऊ कुठे आहे? ए माऊला दे ना, ते तुझं बाऊलं दे ना माऊला, दे ना तुझं बाऊला. ते बा आली बरं का ती तुझ्याकडं. दे ना तिला, दे ना ग, दे दे तिला, ते दे तिला, तेच पाहिजे, दे तिला. बोलो, ती कशी येते असं कर, बोलो. येतं का तुला करता येतं? आली बरं का आता, आली आली. दे तिला, ते पाहिजे दे. त्या बाय इकडे का माऊ? माऊला दे ते, ते दे माऊला. ते माऊ दुसरं बघायला गेली, तू दे तिला. तिला बोलव, तिला म्हणत चाल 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 म्हणत चाल. हे आली बरं कशी आली आली ती आली, तुझं घेईल बरं का आता. ए माऊ चाल का घे ग. ते बाई ती येती बरं का, ती तुझ्याकडे येती आत. अयो बापरे, सियाला काय केलं ग तिने, मारून गेली त्यावर ती. ती काय म्हणती, देती की नाही माझं माझं तिचं घेतलं ना तू, त्या माऊचं आहे ते. जाय आता, तिला बोलव ना, तिला म्हण चाल चाल इकडे म्हण. तुला माऊ आवडते का ग? हा. आणि ती कशी गागती, कशी गागती? अशी थोडी गागती. चल तिला म्हण चल. ते बघ ती तिचं तिचं घेऊन चालली आता. तिचं घेऊन आली होती ना तू? नको, तिचं बाळ आहे ते आता, तिचं आहे ते. तर ती घेऊन चालली भो. यो सिया, तू घेऊन टाकलं का? दे तिचं तिचं दे पटकन. <laughs> तिला पाहिजे तिचं तिचं. ए तिकडे जाय, तिकडे जाय तू, तिकडे जाय, सियाकडे जाय. ते बा आली बरं का, आली बाबो. दे तिचं तिचं दे तिच्याकडं, दे ना एक बाळ दे ना तिला, दे ना एक बाळ. जाऊ दे आता, ती गेली राग राग निघून. तिला बाय बाय कर, बाय कर ती, बाय. आली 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 आली.